तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहो जन्नत पॉइंटवर. ही बघा आमची मंडळी आणि आज आम्ही तुम्हाला मी तुम्हाला जन्नत पॉइंट दाखवतोय. काय विषय आहे नक्की जन्नत पॉइंटचा, तर या बघूया. इकडं काही चिल्ली पिली आली आणि हे आपले डायरेक्टर भाई. तर बघा, इथं आल्यावर तुम्हाला खालचं टाउनशिप इथून पूर्ण दिसतंय. हे बघा, हा आपला लीड हिरो. तो अजून खाली गेला तर लीडच्या लायकीचा राहणार नाही आणि हिरोगिरी अंगात आहे. आणि हे आपले
हाय गाईज, सो आपण फर्स्ट लोकेशन वरती शूट साठी आलोय आणि या ठिकाणी आपण जो ग्रुप डान्स आहे ना म्युझिक वरती, तो इथे आपण शूट करणार आहोत. तर सगळे इथे ह्या स्पॉटला जन्नत पॉईंट असं नाव आहे आणि जे आपल्या गंगावणे गावाच्या खाली आणि टाउनशिप इकडे दाखव, ह्या टाउनशिप आहे रिलायन्स टाउनशिप, याच्यावरती अं, हे लोकेशन आहे सुंदर असं. आणि इकडे आपली पब्लिक आहे पूर्ण, हे बघा पूर्ण टीम आहे वरती, तिकडे झाड सावली बिवलीत लपलेत, अशी पूर्ण आपली टीम आहे. तर
आणि आपला कांचा भाई आणि आपली सेकंड हँड हिरोईन. <laughs> तुम्हाला जरा मोर क्लोजली दाखवतो. कांचाबाई हळू जा, नाहीतर ना डायरेक्ट जाशील.
काचा लागते.
आणि दुसरा विषय म्हणजे इकडे ना काच काच बॉटल, काचेच्या बॉटल फोडलेल्या जाम आहेत. ते म्हणजे आपले बेवडे काय कमी नसताय तिकडे. हे बघा, इथं कोणीतरी काहीतरी कांड केलाय.
नेमकं मादरचोद
हे बघा, इथून जर गेला तो गेला.
मिसेस काम करीत आहे तिकडे.
घरातच
हम्म ये
जन्नत पॉईंट वर शूटिंग चालू आहे.
बोल बोल तू बोल.
हे बघा, कांचाबाई आपले आलेले आहेत, लीड हिरो. बोला, कसं वाटतंय?
अरे मित्रांनो बघा आपण काय समोरचा व्ह्यू आहे आपल्या शूटिंगचं ठिकाण. तू बोल ना, मला ना बोलता.
कांचाबाई पुढं काय बोलत नाही. <laughs>
लाजलू लाजलू तुम्हाला सगळ्या.
हे कोणाला हात करताय, कोणाला आवाज करतायत?
खालती आपली पब्लिक काम करते.
मम्मी हमेशा बोलती है, आवारा लोगों के साथ घूमेंगे तो आवारा ही बनेंगे.
इकडे हिरोईन. <laughs> तर मित्रांनो, माहित नाही कुठं चाललोय, पण चाललोय कुठं तरी.
चला, घुमा रहा है, घुमा रहा है.
जिथं पब्लिक जाईल तिथं आपण जायचं.
जन्नत पॉइंट वर आहोत.
कॅमेरामॅन बी लाईक चलो सालो. फायनली फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहो. काय एक मंडळी मागे आहे अजून.
हाय.
आणि काही मंडळी चालली आहे. बाकी आपला कांजाबाई एकदम फॉर्म मध्ये आहे. आणि हा आमच्या गावाचा एक member. Look at this guy. आपले भाई काय बोलतायत सध्या ते काय बोलू शकत नाही, कारण त्यांचं तोंड सध्या बघण्याच्या लायकीचं नाही आहे, म्हणून आपण त्यांचं नाही दुसऱ्यांचं तोंड बघू. हे आपले मेन ऍक्टर, त्यांचं तोंड बघून तुम्हाला खुशी वाटतंय काय?
काय काय हा
नसेल वाटत तर दुसरं काय दाखवतो.
दुसरं तोंड दाखवतो.
आणि आपले कॅमेरावाले काका आणि कांच्या बाई चालले आहेत पुढे. कुठं चाललेत बाय the तिकडे जाळ आहे तिला. तर आपला पहिला शॉट होत आहे इथं, बघू शकता तुम्ही. कॅमेरेवाले मामा
पाणी करला.
पाणी प्यायला लागलेत.
कॅमेरेवाले मामाला काकाचा
मामा, काका, आजोबा वाटेवर काय पण बोलू शकता. आणि इकडे एक जण कोपच्या कोपच्याने फोटो काढते, बाकीची मंडळी बसून बघते. आणि आपला सेकंड हँड हिरो. अरे काय दाखवता तिकडं?
हे घ्या, ए ओरिजिनल प्रॅक्टिस हो.
अरे यार डान्सच माहिती ना थांबा.
<laughs>
तो रोखच आहे रे.
आता मागं ठेवा. हे बघा,
आणि नंतर मग परत असा आणि ग्रुपला मॅच कर.
अशी याला शिकवण्याची प्रॅक्टिस चालू आहे.
बाउंडा कसा मारतो?
थांबा, तशाच थांबा.